नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा ह्या न्यू व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तो म्हणजे आता आपल्याला उद्याला आहे ब्राईडची ऑर्डर आणि ब्राईडची ऑर्डर आपल्याकडे जे सामान आहे ते थोडंसं संपलेलं आहे, म्हणून आता आपण ते सामान खरेदी करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि एक दोन प्रोडक्टसाठी मुंबईला जाणं शक्य नाही. मुंबईला जाणं कारण तेवढाच दिवस जातो, तेवढाच वेळ जातो. सो म्हणून म्हणजे आपल्या ह्या विरारमध्ये असलेले हे मारुती कलेक्शन म्हणून नावाचं एक जे ब्युटी शॉप आहे तिथे मी येथे आलेले आहे. आणि ते आहे हे जे ब्युटी शॉप आहे हे आहे विठ्ठल मंदिरच्या अगदी मागे. आणि मी आता इथे आलेले आहे आणि इथे मला सामान घ्यायचं आहे. सो म्हणजे आपण इथे मारुती कलेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि इथे जे प्रोडक्ट्स आहेत हे सुद्धा बऱ्यापैकी ऑथेंटिक प्रोडक्ट्स आहेत. सो आपण इथूनच काही जे आपल्याला अगदीच गरजेचे प्रोडक्ट्स आहेत ते आपण इथून घेणार आहोत. सो म्हणजे चला तर आपण आपल्या makeup vanity मध्ये लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. आणि आता मी ते मेकअप सामान घेतलेलं आहे आणि PACचे जे ब्रशेस आहेत हेही आपण पाहिले आहेत इथे. सो म्हणजे तुम्हाला कधी असं वाटलं तर खूप दूर जाण्यापेक्षा इथेही खूप छान छान असं आणि ऑथेंटिक प्रोडक्ट्स मिळतं. सो तुम्ही इथे येऊन शॉप करू शकता. आणि ही व्हिडिओ काही पेड प्रमोशन नाही आहे, एक ऑथेंटिक आणि चांगलं दुकान आहे म्हणून आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणजे सगळा हा सामान आणेपर्यंत आणि सगळे व्हॅनिटी भरेपर्यंत आपला पुष्कळ वेळ गेला.
आता आम्ही सामान घेऊन आलो याच्यावर, म्हणजे अर्ध सामान, काही जे सामान नव्हतं ते सुद्धा आम्ही घेऊन आलो. हे बघा, म्हणजे आमची उद्याची तयारी जी आहे ही चालू आहे. उद्या आहे आमची ब्रायडल आहे आणि ब्रायडल आहे ती वाशीला आणि उद्या मला 3 वाजता उठायचं आहे आणि 3 वाजता उठल्यानंतर 4ची गाडी पकडायची. सो हे सगळं सामान आता मी अरेंज करत आहोत सगळं आणि आता आम्हाला सकाळी 3 वाजता उठून 4ची गाडी पकडायची आणि ही आमची अशी तयारी चालू असते. त्यांनी सगळी व्हॅनिटी मी जे आहे ते भरणार आहे. हे बघा, सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे. आता आम्ही सगळी व्हॅनिटी भरायला घेतलेली आहे. सो आमची ही अशी कसरत असते आदल्या दिवशी जेव्हा ब्रायडल करायची असते ना, त्याच्या आदल्या दिवशी ही आमची सगळी कसरत असते. आता आपण सकाळी उठणार आहोत. सकाळी उठल्या की पुन्हा तुम्हाला आमची जी कसरत आहे ते पुन्हा आपण पाहूया. चला.
मंडळी, आता रात्रीचे वाजले आहेत 12 आणि आपल्याला अगदी 2-3 तास झोप मिळणार आहे आणि त्याच्यानंतर आपण सकाळी उठून गाडी पकडणार आहोत. चला तर म्हणजे पाहूया पुढचा व्लॉग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे सगळा हा सामान आणेपर्यंत आणि सगळे व्हॅनिटी भरेपर्यंत आपला पुष्कळ वेळ गेला, त्याच्यामुळे आपल्याला खूप उशीर झालेला आहे आता झोपण्यासाठी.
व्हॅनिटी आम्ही भरत.
आणि उद्या सकाळी 4 वाजताची गाडी पकडायची. तर म्हणजे आता आपण भेटूया उद्या आणि पुढचा भाग आपण कंटिन्यू करणार आहोत.